मागील काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील नद्या, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. परिणामी अनेक गावे पाण्याखाली गेली असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोलापुरातील सीना नदीला मोठा पूर आल्याने नदीकाठच्या गावे धोक्यात आली आहेत. तिऱ्हे गाव पाण्याखाली गेल्याने गावकऱ्यांना आपली घरे सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावा लागले. प्रशासनाने तातडीने गावकऱ्यांची शासकीय शाळेत तात्पुरती निवारा व्यवस्था केली आहे. मात्र या अनपेक्षित पूरस्थितीमुळे गावकऱ्यांना अन्न, वस्त्र यासारख्या प्राथमिक गरजांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा कठीण परिस्थितीत पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी MIM पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी तिऱ्हे गावाला भेट दिली. त्यांनी शासकीय शाळेत थांबविण्यात आलेल्या नागरिकांची विचारपूस करून गरजूंसाठी ब्लँकेट्स आणि भोजनाची व्यवस्था केली. त्यांच्या या मदत कार्यामुळे गावकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. दरम्यान प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पूरस्थिती नियंत्रणात येईपर्यंत गावकऱ्यांना आवश्यक ती सर्व सुविधा पुरवण्याचे आश्वासनही प्रशासनाकडून देण्यात आले आहे.